Hi, welcome back to my channel Rutu and her mom. So आता माझी वेड्यात काढण्याची सिरीज चालू आहे, पण आजचं वेड्यात काढणं थोडं वेगळं आहे. म्हणजे एकच गोष्ट जर का मी ती केली तरी आई चिडते आणि जर का तीच गोष्ट मी नाही केली तरी आई चिडते. आता काय करायचं नाही कळलं तर बघा. आई, आई तुला माहिती, आज आम्ही इतकी धमाल केली, खूप मज्जा आली.
अगे काय दिवसभर खेळत असते ऋत्वा, दिवसभर उन्हाळक्या करत असते. जरा घरामध्ये जरा शांत बसत जा, पण नाही, दिवसभर आपलं काहीतरी चालू असतं.
आई बोर होत आहे ग, काय करू?
होणारच ना बोर, दिवसभर घरात बसलेली असते, मग बोर नाही का होणार? जरा बाहेर पडत जा, खेळत जा. दिवसभर आपला टीव्ही नाही तर मोबाईल, बाहेर जायचं नाव नाही.
ए आई लागली ग, खायला आहे का काही?
काय उचकते फ्रीज मध्ये? दिवसभर आपल्याला खायचं असतं, बस दिवसभर खातच असते. बंद कर फ्रीज, काही नाहीये फ्रीज मध्ये.
नाही?
हे ऋत्वा, मस्त गरमागरम पराठे केलेत, खातेस का?
नको ग आई, ग्लास भरून दूध पिलंय.
कधी काही म्हणलं तर खातच नाही, अजिबात काही खात नाही. हा. ऋत्वा, जरा भाजी घेऊन ये ना.
नको ग आई, मी झोपली ना.
सदान कदा झोपलेलीच तर असते ग तू का? जरा उठ, जरा भाजी बिजी आणून दे, उठ लवकर.
काय ग आई?
काय चालू आहे? किती मस्ती, किती मस्ती. हा, दिवसभर मस्ती करत असतात, थोडा वेळ काही झोपत नाही. थोडा वेळ जरा झोपा.
काय मग तुमची आई तुम्हाला असंच वेड्यात काढते? असंच काढत असेल तर कमेंट करा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलंय? नसेल केलं तर लगेच करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.